सावली तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका दोघा सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे मनात या सजले, सावळी काया बाळ माया मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी माऊली तू विठू हरी.
उधाण देहाला.
नमस्कार मंडळी मंडळी आता आलेलो आहे मावळ तालुक्यातील कदमवाडी घाटामध्ये. येत्या तेवीस तारखेला भव्य अशी बैलगाडा शर्यत, एक दिवसाची निमंत्रित बैलगाडा शर्यत ठेवलेली आहे. तर आज सगळी यात्रा कमिटी उपस्थित आहे. आयोजन नियोजन कशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
तर कसं एक प्रकारे नियोजन असणार आहे यात्रेचं सांगा आम्हाला.
श्री क्षेत्र मोरया गणपती जन्मोत्सवाच्या निमित्ताने त्या येथील जागृत स्थानाच्या निमित्ताने हा जो घाट भरवला, कदमवाडीच्या ग्रामस्थांच्या वतीने हा जो घाट भरवला जात आहे, या घाटाचं नियोजन सांगण्यापूर्वी या अगोदर मी या घाटाचे जे आयोजक आहेत, आमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुनील अण्णा, आमदार सुनील अण्णा युवक मंचचे जे पदाधिकारी आहेत, भानुदासराव कदम आणि अनिकेतराव गुले अनिकेतराव घोलप आणि त्यांचे सर्व सहकारी, यांचे या गावचे फायनल सम्राट आमचे सहकारी देवाभाऊ कदम यांच्या मार्गदर्शनाखाली या आमच्या युवक मंचाने बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात पुढाकार घेतलेला आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी इथं नियोजन केलेलं आहे. जे पुणे जिल्ह्यामध्ये आतापर्यंत नियोजनाबाबतीत नामांकित घाट झाले त्या घाटापैकीच हा घाट आणि या घाटाचं नाव या नियोजनामुळं या पुणे जिल्ह्यामध्ये होणार आहे. ही जी युवक मंचाची जी बॉडी आहे ही अतिशय कडक पद्धतीने इथं नियोजन करणार आहे. यांनी जे गाडे घेतलेले आहेत ते गाडे टोकनप्रमाणेच आत जाणार आहेत. टोकनप्रमाणेच त्या गाड्यांना इथं घाटामध्ये तो गाडा आत घेतला जाणार आहे. टोकन हुकलं का त्या गाड्यावाल्याला सगळ्यात शेवटी चान्स दिला जाईल, ते पण फायनलचा टायमिंग बघून त्या गाड्यावाल्यांना चान्स दिला जाईल असं ह्या युवा बॉडीच्या नियो आयोजकांचं म्हणणं आहे. तर हे नियम तर पाळलेच पाहिजे, पण अतिशय चांगल्या पद्धतीने या घाटाची धावपट्टी यांनी बनवलेली आहे. आळं पण चांगल्या प्रकारे बनवलेलं आहे आणि या पुणे जिल्ह्यात, नगर जिल्ह्यामध्ये असलेल्या सर्व नामांकित गाड्यावाल्यांना यांनी टोकन दिलेलं आहे. आणि एक ट्वेंटी ट्वेंटी एक दिवस आहे ट्वेंटी ट्वेंटी म्हणून ही मोरया गणपतीच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने ही स्पर्धा यांनी आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेला भरपूर बक्षीस अशी ठेवण्यात आलेली आहेत. जी काही बक्षीस आहेत त्यांनी हँडलमध्ये ही सेपरेट फायनल दिली जाईल असं पण छापलेलं आहे. आणि आमचे जे मावळ तालुक्यातले जे सर्व आम्ही गाडा मालक आहेत तर या युवा पदाधिकाऱ्यांना, या युवा गाडा मालकांना आणि आमचे सहकारी देवाभाऊ असतील, तर आम्ही सर्व नाना आहेत, आम्ही सर्व गाडा मालक यांना जे काय असेल ते नियोजनाबद्दल मदत करीत आहोत. पण सर्व नियोजन त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही नियोजन करायचं, पण काय अडचण आली तर आम्हाला विचारा. पण अतिशय कडक पद्धतीने यांनी नियोजन इथं ठेव ठेवलेलं आहे आणि त्या पद्धतीने ती यात्रा पार पाडणार आहे.
नाना नमस्कार. कसं राहणार आहे कदमवाडीचं नियोजन, कसं असणार आहे, नियमाटी काय राहील गाडा मालकांसाठी सांगा आम्हाला.
अ, <clears throat> सर्वप्रथम अ, जन्मोत्सवानिमित्त आमच्या युवा मंचच्या आमदार सुनील अण्णा शेळके युवा मंचच्या कार्यकर्त्यांनी एक गाडा मालकांसाठी एक पर्वणी अ, निर्माण केलेली आहे आणि अ, घाटाच्या नियमाटी म्हणजे सर्वप्रथम अ, गाडी टोकन पद्धतीनेच घेतली जातील, कोणतीही सबब ऐकली जाणार नाही आहे. घाटात कोणत्याही प्रकारचा काठीचा, छडीचा किंवा बॅटरीचा तत्सम प्रकाराचा वापर केला जाणार नाही. तसं आढ आढळल्यास रीतसर आणि पहिल्यांदा असं घडल की <clears throat> त्या गाडा मालकाच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट केली जाईल. हा सर्वात पहिल्यांदा नियम राहील. कोणी तसं आढळलं तर सर्व गाडा मालकांना माझी जाहीर विनंती राहील की आपण घाटात येताना कोणत्याही प्रकारच्या बैलांना मारहाण न करता घाटात घेऊन या. आणि दुसरी गोष्ट, फायनल फायनल आम्ही अ, प्रत्येक फायनली सेपरेट देणार आहे. ट्रॅक्टरमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचे पॉईंट जुळवले न जुळवता ज्याची होईल त्याला ट्रॅक्टर, ज्याची होईल त्याला बुलट, ज्याची होईल त्याला टू व्हीलर अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. यासाठी या बक्षिसांसाठी कार्यकर्त्यांनी आणि अनेक सहकाऱ्यांनी देखील अ, मदत केलेली आहे. त्याकरता मी अ, सगळ्यांना धन्यवाद देतो त्यासाठी, कारण आज जे कष्ट घेतले आम्ही मग सांगितलं त्यांना की अ, तुम्हाला काय अडचण आली तर आम्हाला सांगा, पण अजूनपर्यंत काय त्यांच्यावर तशी वेळ आली नाही. सगळं नियोजन त्यांनी योग्य पद्धतीने केलेलं आहे. तसंच अ, घाटात कोणत्याही प्रकारचं सरकारी नियमाच्या विरुद्ध न जाता गाडा मालकांनी गाडा पाळावा अशी त्यांना विनंती करतो.
देवाभाऊ नमस्कार.
नमस्कार.
कसं आहे कदमवाडीचं एक आगळी वेगळी यात्रा आहे, तर ह्या यात्रेसाठी कशा प्रकारे राहील तुमची धावपट्टी एक सांगा आम्हाला. धावपट्टी किती फूट राहील, काय राहील?
श्री क्षेत्र मोरया गणपती देवस्थान जन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस आयोजित आमदार केसरी दोन हजार पंचवीस हा मानाचा किताब या ठिकाणी ट्रॅक्टरच्या स्वरूपात दिला जाणार आहे. घाट पहिला चारशे पंच्याऐंशी फूट होता, तीनशे पंच्याऐंशी सॉरी. तर ह्यावेळेस आम्ही सर्वांच्या सर्व गाड्या मालकांच्या मागणीनुसार किंवा मार्गदर्शनाखाली पाच फूट कमी ठेवणार आहे. सर्वांना वाटतं का बाबा हा घाट खूप कडक आहे, तर त्यासाठी आम्ही पाच फूट घाट कमी करणार आहे. तीनशे ऐंशी फूट घाट राहील.
तसेच मामांनी आणि नानांनी सांगितल्याप्रमाणे फायनल ही कुठल्याही याच्यावरती शंका न येण्याचं कारण आमचा गणपती बाप्पा आहे. तिथं आम्ही शपथपूर्वक घड्याळवाला आणि निशाणवाला शपथ घेऊनच या ठिकाणी मिली पॉईंटवरती जरी एकत्र बारी आली, समजा उदाहरणार्थ अकरा बत्तीसला जरी दोन गाडी आली तरी ज्याची पहिली होणार त्याला ट्रॅक्टर देणार, ज्याची दोन नंबरला होणार त्याला बुलेट देणार. आणि हे करत असताना कोणाचाही याच्यावरती सेटिंग चालणार नाही. वीस म्हणजे वीसच गाडी घेतली जाणार, ज्याची पहिली येईल वीसमध्ये त्याच वीस बारी घेतल्या जाणार. आणि अजून एक इथं आमच्या इथं असा नियम आहे, लकी ड्रॉ हा सर्व गाडी मालकांच्या वीसच्या वीस गाडी मालक जे कमीत कमी सेकंदात देतील त्यांच्या समोर या ठिकाणी लकी ड्रॉ होईल
काय नाही.
फायनलसाठी.
अ, फायनलसाठी कांड्याची अट कशी राहील तुमची?
पहिल्या फेरीला कांड हे साठ फुटावरती राहील आणि फायनलला पन्नास फुटावरती राहील. कांड हे मधोमध धरायचं, चारही बैल एकाच वेळी सुटली पाहिजे.
अ, टायमर सिस्टीम कसा लावणार आहे तुम्ही?
चार मिनिटाचा टायमिंग राहील, सर्व गाड्यांना एकाच पद्धतीने चार मिनिटाचा टायमिंग राहील. नाव पुकारलं का चार मिनिटाचा टायमिंग चालू होणार सिरियलला, आणि फायनलला आयोजकांना जर वेळ असेल जास्त तर पाच मिनिटाचा टायमिंग दिला जाईल.
अ, फायनलच्या वेळेस अ, तळात होणारी गर्दी आणि निशाणापाशी होणारी गर्दी कसं असेल तुमचं एक नियंत्रण तिथं?
या ठिकाणी आम्ही बाउन्सर बोलावणार आहोत. कुठल्याही प्रकारचे गाडा मालकांच्या व्यतिरिक्त कोणतीही माणसं अनाठाई या ठिकाणी दिसणार नाही.
काय स कर सांग गाडा मालकांना आव्हान कशा प्रकारे असेल तुमचं?
गाडा मालकांना हात जोडून एकच नम्रतेची विनंती आहे, या ठिकाणी आम्ही गणरायाची शपथ घेऊनच गाडी आतमध्ये घालतो, त्यामुळं कुठलाही कोणाचाही वशिला या ठिकाणी चालणार नाही. एकदा जर टोकन निघून गेला त्या गाडी मालकाला आम्ही कुठल्याही पद्धतीचं मॅनेजमेंट क न करता त्यांना त्यांची टोकन फी पूर्ण रिटर्न दिली जाईल. टाईम भेटला तरच फायनलच्या अगोदर झुंपून दिला जाईल, नाही तर त्यांनी त्यांचं डिपॉझिट पाठीमागं घेऊन आपलं त्यांच्या घरी जायचं.
बंद शेठ नमस्कार.
नमस्कार.
एक अ, कदमवाडी गाव म्हणलं तर एक मावळ तालुक्यातील एक छोटीशी वाडी ती. यात्रेचं नियोजन खूप चांगलं आहे ह्यावेळेस, तर कसं राहील एक गाडा मालकांना तुमचं सहकार्य?
बैलगाड्यावरती ज्यावेळेस बंदी होती त्यावेळेस प्रथमतः आंबी या ठिकाणी आमदार सुनील शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पहिली स्पर्धा या मावळ तालुक्यामध्ये झाली नानवलीमध्ये. तर नंतर अण्णांनी कोणत्याही प्रकारची मोठी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली नव्हती तालुक्यात. त्याच्यानंतर आज या ठिकाणी आम्ही तेवीस तारखेला या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी bailgada sharyat एक दिवसीय आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी सेपरेट फायनल देण्यासाठी आम्ही वेगळा नियम या ठिकाणी हे केलेला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक गाड्या मालकांनी या स्पर्धेला येऊन चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून आम्ही जी स्पर्धा बैलगाड्या मालकांसारखी बैलगाडा मालकांसाठी ठेवली आहे त्यासाठी सर्व बैलगाडा मालकांनी चांगल्या पद्धतीचं सहकार्य करून ही स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे एवढीच बैलगाडा मालकांसाठी नम्रतेची विनंती असेल.
सरपंच साहेब नमस्कार.
हा नमस्कार.
कशा प्रकारे अ, नियोजन होतं तुमची धावपट्टीपासनं कसं काय एक नियोजन केलं ते सांगा आम्हाला.
आमचं एकच नियोजन असं होतं की आमचे आयोजक उद्योजक अनिकेत घोलप, ग्रामपंचायत सदस्य पांडुजी कदम यांचा आग्रह, त्याच्यामुळं आम्ही एकच सांगतो, आमच्या मावळ तालुक्यामध्ये ही सर्वात मोठी पहिल्यांदा ट्वेंटी ट्वेंटी भरती आणि त्यामध्ये म्हणजे म्हणलं तर प्रत्येक वस्तू ही सेपरेट दिलेली आहे. आता मामांनी सांगितलं, नानांनी सांगितलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. पहिल्यांदा एवढी मोठी यात्रा आमच्या तालुक्यात भरती, त्यामध्ये आम्ही गावकरी, गाव थोडं छोटं असलं तरी सर्वांनी सर्वांच्या अनुमती अशा चांगल्या प्रकारे त्यांना आपला हातभार लावून त्यांना हातभार लावण्याचे नाही ते त्यांनी आपल्या काहीतरी देणगी स्वरूपामध्ये काय आणि कष्ट स्वरूपामध्ये आता इथं पंधरा दिवस झाले आम्ही रोज इथं येऊन त्या धावपटी चौकशी करतो, वरती आळ्याचा असन आळ्याची चौकशी करतो. आमचं आता आमच्या हातातून एकच राहिलं की वेळ कमी राहिला, त्याच्यामुळे आम्हाला पट्टी टाकता नाही आली, त्याबद्दल आम्ही सर्व यात्रा कमिटीचे दिलगीर व्यक्त करतो. आमच्याकडून तेवढी थोडीशी न्यूनता झाली तर गाड्यावालकांनी आम्हाला थोडं चांगल्या प्रकारे सहकार्य करावा. आणि घाट आता देवदासनी सांगितलं नाही की सात वाजता म्हणजे आम्ही एक टोकन पुकारणार आहे, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यायची. आणि मामांनी जे सांगितलं की बाबा ज्याचं टोकन निघून जाईल त्या टोकनवाल्यांनी पुन्हा यायचंच नाही, वेळ भेटली तर फायनलच्या आधी नाही तर त्यांनी आपलं टोकन फी घ्यायची आणि घरी जायचं. लिमगावला आमच्या मामांचं टोकन होतं दोन, त्यांना सहा वाजता तिथं हजर राहावं लागलं. त्यामुळं ज्याचा टोकन जसं असेल त्यांनी इथं येऊन या यात्रेला चांगलं सहकार्य करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो.
अनकर शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं राहीन गाडा मालकांना सहकार्य आपल्या?
गाडा मालकांना आपण सकाळी सात वाजता घाट चालू करणार आहे. सात वाजता एक ते दहा गाड्या मालकांनी उपस्थित राहावे वेळेत. त्याचा टोकन निघून जाईन, त्यांना काय आपण प- संधी यांनी सांगितलं फायनल झाल्याच्या अगोदर देऊ, पण तशी काही देण्यात येणार नाहीच. आमचं पहिलंच ठरलेलं आहे सगळ्यांचं. आणि <laughs> आमचे गाड्याळाव म्हणजे आम्ही सगळी फॅमिलीतलीच आहे. गाड्याळाव आमचे देवाभाऊ आहे. ती बाप्पाच्या यांनी कुणाचा वशिला चालत नाही, मेन मुद्दा म्हणजे. एवढंच बोलतो, थांबतो.